नमस्ते विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण संच या चॅप्टरवरती टेस्ट बघणार आहोत. एकूण ती 20 मार्कची असणार आहे, 20 गुणांची असणार आहे आणि वेळ 1 तास असणार आहे. तर निश्चितच तुम्हाला या युनिट टेस्टमध्ये त्याचा उपयोग होईल. ओके, तर बघूया पहिला प्रश्न, क्वेश्चन नंबर 1 आहे. पुढील प्रत्येक उपप्रश्नासाठी 4 पर्यायी उत्तरे दिली आहेत, त्यापैकी अचूक पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. ओके, 4 मार्क्ससाठी आहे. ए सेट दिलेला आहे 2 4 6 7 आणि B is a 1 3 6. Then what is a intersection B? दोघांमधला छेदसंच पाहिजे आपल्याला, दोघांमधले सामायिक घटक पाहिजे आपल्याला. ओके, आता 2 4 6 7 मध्ये आणि 1 3 6 मध्ये सामायिक घटक काय, तर तो 6 आहे. देअरफॉर the पहिल्या ऑप्शन कोणता, बी हा ऑप्शन या ठिकाणी कसा आहे, तर तो करेक्ट आहे. Next, M is equals to in curly bracket 1 2 3 up to 12 हा कोणत्या प्रकारचा संच आहे? मग यातले घटक जे आहेत ते 12 पर्यंतच आहे. मग तो रिक्त आहे का, तर नाही. अनंत आहे का, नाही. मग तो कसा आहे, तर तो शांत संच आहे. म्हणून याचं उत्तर किती येणार, that is a C. Okay, कुठल्या प्रकारचा संच आहे, तर तो शांत संच आहे. नेक्स्ट थर्ड बघा, एक्स बरोबर महिरपी कंसात एक्स हा असा की एक्स हा नैसर्गिक संख्यांच्या संचातील घटक आहे आणि एक्स हे नंबर्स कसे आहेत, तर ते 2पेक्षा मोठे आणि 6पेक्षा लहान. 2पेक्षा मोठे आणि 6पेक्षा लहान म्हणजे कोणकोणते येणार, 3 4 अँड 5. ओके, किती येणार, 3 4 5. मग 3 4 5 कुठे, तर ते यादी पद्धतीने लिहिले असता ए हे त्याचा पर्याय बरोबर आहे 3 4 5 या प्रकारे. ओके, यानंतर पुढचा संच बघा, यू बरोबर 1 2 3 7 8 9 10 11 12 आणि पी म्हणजे काय, तर 1 3 7 10 आणि 12, 1 3 7 10 आणि 12. तर पी डॅश त्याने विचारलेला आहे. ओके, मग त्याचा पूरक संच आपल्याला या ठिकाणी पाहिजे, म्हणजे 1 3 7 10 12 सोडून. ओके, मग पहिल्या ह्याच्यात किती येणार, तर इथे 2. ओके, 2 नाही, नंतर मग यानंतर आपण 3 नाही घेणार. ओके, 3 नंतर मग कुठला 7 नको पाहिजे आपल्याला. मग नंतर यानंतर पुढे किती येणार, तर ते 7 नंतर काय, तर 8 या ठिकाणी इथे आलेला आहे, 2 आलेला आहे, 8 आलेला आहे. ओके, नंतर इथे 9 आपल्याला घेता येईल, कारण की 7 नंतर किती, तर डायरेक्ट तिथे 10 घेतलेला आहे, 10 नाही घेता येणार आपल्याला. नंतर मग इथे 12 आहे, म्हणजे इथे आपल्याला 11 घेता येईल. ओके, म्हणजेच त्याचा पूरक किती आहे? पी डॅश, तर तो या ठिकाणी पी डॅश येणार. आणि या दोघांचा संयोग जर केला तर आपल्याला यू मिळेल. म्हणजे काय, 1 2 नंतर मग 3 नंतर मग किती येणार? 7 म्हणजे 7 येणार. ओके, 7 नंतर 8 येणार, 9 येणार, 10 येणार, 11 आणि 12 या प्रकारे. म्हणून पी डॅश पूरक संच किती आला? 2 8 9 11 या प्रकारे. यानंतर बघूया प्रश्न 1b. Okay, आता पुढील संच गुणधर्म पद्धतीने लिहायचे. ए बरोबर महिरपी कंसात 6 12 18 आणि 24. मग हे सर्व कसे, तर 6च्या पाड्यातील आहेत. ओके, ए बरोबर महिरपी कंसात एक्स असा की एक्स बरोबर किती लिहिलं आहे तिथे? 6n. Okay, आणि एन कुठला पाहिजे? नैसर्गिक संख्याच्या संचातील पाहिजे. आणि त्यानंतर एन ची किंमत ही कुठपर्यंत पाहिजे? 4 पर्यंत पाहिजे. मग इथे एक्स बरोबर इथे किती येणार? एक्स बरोबर 6n. मग एन ची किंमत आपण 1 घेतली, मग 6 गुणिले 1 किती आले? 6 आले. नंतर मग एन ची किंमत किती घ्यायची, तर ती 2 घेतली, मग किती आले इथे? 12 आले. एन ची किंमत 3 4 या प्रकारे. म्हणजेच आपण हा गुणधर्म पद्धतीने कसा येईल लिहिता येईल. ए बरोबर एक्स असा की एक्स बरोबर 6n, N हा नैसर्गिक संख्याच्या संचातील घटक आहे आणि एन ची किंमत ही 4 आणि 4 पेक्षा लहान आहे. ओके, यानंतर अतिशय सोपा प्रश्न घेतलेला इथे. कोणताही एक घटक संच लिहा, मुक्तोत्तरी प्रश्न आहे, तुम्ही तुमच्या मनाने देऊ शकतात. ए बरोबर किती आहे तर तो 9 आहे. तुम्ही ए बरोबर महिरपी कंसात ते 3 पण घेऊ शकतात. एक घटक संच आपल्याला लिहायचा आहे, म्हणजे त्यामध्ये घटक किती पाहिजे? एकच असला पाहिजे. ओके, या प्रकारे आपण प्रश्न पहिला या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. यानंतर बघूया प्रश्न 2a. यामध्ये ऍक्टिव्हिटी घेतल्यात, कृती घेतलेली त्याने. पुढीलपैकी कोणती एक कृती पूर्ण करा, 2 मार्क्ससाठी आहे. एन ऑफ ए बरोबर किती आहे तर 15 आहे. एन ऑफ ए संयोग बी किती आहे तर 29 आहे. N of A intersection B किती तर ते 7 आहे. तर एन ऑफ बी काढण्यासाठी पुढील कृती पूर्ण करा. आता आपल्याला हे सूत्र माहिती आहे, एन ऑफ ए संयोग बी बरोबर एन ऑफ ए अधिक एन ऑफ बी. मग इथे किती असतं तर एन ऑफ ए छेद बी. ओके, हे पहिलं झालं इथे. नंतर मग एन ऑफ ए संयोग बी त्याची किंमत किती आली? 29 आली. एन ऑफ ए ची किंमत किती आली? 15 आली. नंतर इथे किती आला? एन ऑफ बी आला.
ए संयोग ए छेद बी, ए छेद बी ची किंमत किती आली इथे? 7 आली. ओके, आता ते 15 वजा 7 किती आली इथे? 8 आले. मग इथे किती लिहिणार? पुन्हा एन ऑफ बी लिहिणार आपण. आपल्याला एन ऑफ बी ची किंमत शोधायची, म्हणजेच हा 8 पलीकडे नेला, 29 वजा 8. ओके, म्हणजेच 29 मधनं 8 गेलेत, किती उरतील तर तिथे 21 उरतील. आणि या प्रकारे आपण इथे ही कृती पूर्ण करतो. ओके, 2 गुणांसाठीची ही कृती आहे, इथे तुम्हाला त्याची उत्तरं बघता येतील. ओके, यानंतर पुढची कृती दिली आहे बघा. पुढील कृती पूर्ण करा. दिलेल्या व्हेन आकृतीचे निरीक्षण करून पुढील संच लिहा. आता पहिल्या याच्यात बघा, ए बरोबर महिरपी कंसात, म्हणजेच ए मधले सर्व घटक लिहायचे आहेत आपल्याला. मग इथे काय लिहिणार? पहिल्यांदा एक्स, वाय, नंतर झेड, एम, कॉमा एन या प्रकारे पहिला झाला. नंतर बी मधले घटक लिहायचे. मग लिहिताना कसं P comma Q comma R M comma N हा बी झाला. नंतर मग ए संयोग बी म्हणजे इथे किती लिहिणार? X Y Z M N P Q आणि आर या प्रकारे. नंतर मग याचा काय शोधायचा आहे? पूरक संच शोधायचा आहे. म्हणजे यातले हे सर्व एलिमेंट सोडून किती आले तर एस आणि टी आला. ओके, ए संयोग बी चा पूरक किती आला? एस कॉमा टी आला या प्रकारे. तर त्याचीच उत्तरं इथे तुम्हाला बघता येतील. ओके, ए बरोबर महिरपी कंसात X Y Z M N, B बरोबर महिरपी कंसात P Q R M N आला इथे. ए संयोग B X Y Z P Q आणि पी क्यू आर नंतर एम एन आला. आणि याचा पूरक म्हणजे ए संयोग बी मधले हे सोडून उरलेले एस आणि टी या ठिकाणी आलेले. या प्रकारे आपण या दोन्ही कृती या ठिकाणी पूर्ण केलेल्या आहेत. यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढीलपैकी कोणताही एक उपसंच सोडवा 2 गुणांसाठी. एक्स बरोबर कंसात एल आणि एम आहे. एक्स या संचाचे सर्व उपसंच. मग पहिल्यांदा काय लिहिला तर तिथे रिक्त संच घेतलेला आहे, नुसता एल घ्यायचा आहे, नंतर नुसता एम घ्यायचा आहे आणि एल आणि एम हे सर्व काय तर एक्स या संचाचे उपसंच आहेत. ए बरोबर महिरपी कंसात पुढचा प्रश्न A B C D E, B बरोबर C D E F, C बरोबर बी आणि डी आणि डी बरोबर ए कॉमा ई. तर पुढील पैकी कोणती विधाने सत्य व कोणती विधाने असत्य ते लिहा. ओके, मग सी हा बी चा उपसंच आहे का, ए हा डी चा उपसंच आहे का, नंतर मग डी हा बी चा उपसंच आहे का आणि डी हा ए चा उपसंच आहे का ते आपल्याला सांगायचे. आता या ठिकाणी त्याचे उत्तर बघा. पहिलं बघा, सी हा बी चा उपसंच आहे का? मग सी मध्ये असणारी घटक कोणती? तर बी आणि डी आहे. तो बी चा उपसंच आहे का? मग बी आणि डी हे बी या संचामध्ये आहे का? तर नाही. ओके, म्हणून पहिलं विधान कसं आहे तर ते असत्य आहे. दुसरं बघा, इथे हे किती आहे, पहिलं झालं. नंतर ए हा डी चा उपसंच आहे का? ए हा डी चा उपसंच आहे का? शक्य आहे का ते? तर नाही. ए मध्ये ए बी सी डी आहे आणि डी मध्ये काय तर ए आणि ए, ए अशक्य आहे, म्हणून हे विधान कसं आहे तर ते असत्य आहे. तिसरं बघा, डी हा बी चा उपसंच आहे का? डी हा बी चा उपसंच आहे का? म्हणजेच काय, डी मधले सर्व घटक हे बी मध्ये आहेत का? तर नाही आहेत. तर डी मध्ये ए आहे तर तो बी मध्ये आहे का? नाही आहे. ई आहे फक्त, म्हणून हे देखील विधान कसं आहे तर ते असत्य आहे. पुढे डी हा ए चा उपसंच आहे का? मग डी मध्ये काय तर ए आणि ई आहे आणि ए मध्ये काय ए बी सी डी ई आहे. ओके, म्हणून डी हे विधान कसं आहे तर ते सत्य आहे. डी मधील घटक ए आणि ई संच ए मध्ये आहेत या प्रकारे. मग पहिलं काय तर असत्य, दुसरं देखील असत्य आहे, तिसरं देखील असत्य आहे आणि चौथं मात्र विधान हे कसं आहे तर ते सत्य आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रश्न 3, पुढीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. पुढे काही संच दिले आहेत, त्यांचा अभ्यास करताना एन म्हणजे नैसर्गिक संख्याच्या संचातील घटक, डब्ल्यू म्हणजे पूर्ण संच, नंतर मग आय यामध्ये पूर्णांक संख्या संचातील घटक, यापैकी कोणता संच दिलेल्या संचासाठी विश्व संच म्हणून घेता येईल? मग त्याने कोणकोणते दिलेत आपल्याला? ए दिलेला आहे. ए म्हणजे काय 4च्या पटीतील संख्यांचा संच, बी म्हणजे काय 7च्या पाड्यातील संख्यांचा संच आणि सी बरोबर 11च्या पटीतील संख्यांचा संच. मग एन म्हणजे 1 2 3 ते अनंतापर्यंत, डब्ल्यू म्हणजे पूर्ण संख्यांचा संच 0 1 2 3 ते अनंतापर्यंत, नंतर मग पूर्णांक संख्यांचा संच आय बरोबर 0 1 2 3 ते अनंतापर्यंत, वजा 1 वजा 2 वजा 3 ते अनंत वजा अनंतापर्यंत, या प्रकारे. आता ए चा जर विचार केला आपण, ए मधले सर्व घटक या तिन्ही संचांमध्ये आहेत, बी मधले सर्व घटक या तिन्ही संचामध्ये आहेत, सी चे घटक या तिन्ही संचांमध्ये आहेत, म्हणून उत्तर काय लिहिता येईल आपल्याला एन डब्ल्यू आय यापैकी कोणताही संच ए बी सी या संचासाठी आपल्याला विश्व संच म्हणून आपल्याला त्या ठिकाणी घेता येईल. ओके, यानंतर पुढचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी कोणते संच रिक्त संच आहेत ते सकारण सांगा. मग ए बरोबर महिरपी कंसात ए असा की ए ही शून्यापेक्षा लहान असणारी नैसर्गिक संख्या आहे. आपल्याला माहिती आहे नैसर्गिक संख्यांच्या संचामध्ये 1, 2, 3 ते अनंतापर्यंत असतं, परंतु या ठिकाणी शून्यापेक्षा लहान, मग असं शक्य आहे का? तर नाही. म्हणून ए हा संच कसा आहे तर तो रिक्त संच आहे. पुढे बी बरोबर एक्स असा की एक्सचा वर्ग बरोबर 0, मग कोणाचा वर्ग हा 0 येतो तर शून्याचा वर्ग म्हणजेच 0 येतो. म्हणून बी मध्ये कुठला संच असणार आहे, बी मध्ये कुठला घटक असणार आहे, 0 हा घटक असणार आहे. म्हणून बी हा संच या ठिकाणी रिक्त नाही. त्यानंतर बघा पुढे सी बरोबर एक्स असा की 5x वजा 2 बरोबर 0 आणि एक्स कुठे तर नैसर्गिक संख्या संचातील घटक आहे. मग 5x वजा 2 बरोबर 0 म्हणून 5x बरोबर किती तर 2 येणार, म्हणजेच x बरोबर किती 2/5. परंतु हा x नैसर्गिक संख्याच्या संचातील घटक आहे का? नैसर्गिक संख्याच्या संचात मध्ये 1, 2, 3 ते अनंतापर्यंत आहे, यासारखे अपूर्णांक नसतात. म्हणून सी बरोबर किती येणार तर रिक्त संच. म्हणून सी हा कसा आहे तर तो या ठिकाणी रिक्त संच आहे. यानंतर पुढे एक कृती घेतलेली आहे. पार्थने वृक्ष संवर्धन सप्ताहात किती झाडे लावली? 70 झाडे लावली व प्रज्ञाने 90 झाडे लावली. त्यापैकी 25 झाडे दोघांनीही मिळून लावली, तर पार्थ आणि प्रज्ञा यांनी एकूण किती झाडे लावली ते काढण्यासाठी पुढील कृती पूर्ण करा. आता पार्थने किती लावली तर ती 70 लावली. ते पार्थने लावलेली झाडे पी मानली. प्रज्ञाने क्यू, मग तिने किती लावली तर ती 90. दोघांनी मिळून किती लावली तर ती 25 लावली. म्हणून N of P intersection Q किती घेतलाय तर 25 घेतलेला आहे. आता यानंतर इथे सूत्र मग काय, N of P union Q संयोग पी संयोग क्यू बरोबर इथे किती येणार एन ऑफ पी येणार अधिक N of Q minus N of P संयोग क्यू. आता या ठिकाणी किमती भरणार. एन ऑफ पी ची किंमत किती आली 70 आली. एन ऑफ क्यू किती आला 90 आला. आता या दोघांचा छेद किती आला तर तो 25 आला. यानंतर दोघांची बेरीज करणार. ओके, मग इथे किती आले 160. ओके, आता यानंतर मग 160 मधनं काय करणार आपण 25 वजा करणार, म्हणजे किती आले 135 आले. तेच उत्तर आपण या ठिकाणी लिहिले, तुम्ही बघू शकताय. अतिशय सोपी कृती होती त्या ठिकाणी. यानंतर पुढचा प्रश्न बघा. एका वर्गात 50 विद्यार्थी आहेत, त्यापैकी 35 विद्यार्थी फुटबॉल खेळतात, 25 विद्यार्थी फुटबॉल व क्रिकेट खेळतात.
सर्व विद्यार्थी दोन पैकी कमीत कमी एक खेळ खेळतात. ओके, म्हणजे 50 पैकी 50 विद्यार्थी कुठला ना कुठला खेळ खेळतात. तर किती विद्यार्थी फक्त क्रिकेट खेळतात हे आपल्याला शोधायचं आहे. ओके, आता या ठिकाणी बघा, आपल्याला दिलेल्यामध्ये फक्त ते फुटबॉल खेळणारे विद्यार्थी दिलेले. मग जर समजा आपण फुटबॉल खेळणारे विद्यार्थी एफ विचारात घेतले तर एन ऑफ एफ किती आले, तर ते 35 आले. क्रिकेट खेळणारे विद्यार्थी किती, तर एन ऑफ सी आपण विचारात घेतले आणि दोन्ही खेळ खेळणारे विद्यार्थी म्हणजेच एन ऑफ सी छेद एफ किती आहे, तर ते त्याने दिले तर 25 दिले आपल्याला. आपल्याला काय शोधायचंय, फक्त क्रिकेट खेळणारे विद्यार्थी. तर सोडूया हे उदाहरण आपण. समजा फुटबॉल खेळणाऱ्या विद्यार्थ्यांचा संच एफ, क्रिकेट खेळणाऱ्या विद्यार्थ्यांचा संच सी. वर्गातील सर्व विद्यार्थी कुठला ना कुठला खेळ खेळतात, क्रिकेट किंवा फुटबॉल. म्हणून खेळ खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची एकूण संख्या किती आहे, तर ती 50 आहे. म्हणून एन ऑफ सी संयोग एफ बरोबर 50. ओके, फुटबॉल खेळणारे विद्यार्थी 35, एन ऑफ एफ बरोबर 35. दोन्ही खेळ खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 25, एन ऑफ सी छेद एफ बरोबर 25. ओके, आता बघा हे सूत्र आपल्याला माहिती आहे, एन ऑफ सी संयोग एफ बरोबर एन ऑफ सी अधिक एन ऑफ एफ वजा एन ऑफ सी छेद एफ. आता यानंतर इथे किमती भरणार. एन ऑफ सी संयोग एफ किती आहे, तर 50 आहे. एन ऑफ सी आपल्याला माहिती आहे का, तर नाही माहिती. एन ऑफ एफ माहिती आहे, तर ते किती, 35 आहे. ओके, आता या 35चं काय करणार, पक्षांतर करणार. तो उजवीकडे डावीकडे नेताना तो ऋण होणार. मग आपल्याला कुठली किंमत मिळते, एन ऑफ सी वजा एन ऑफ सी छेद एफ याची किंमत मिळाली. म्हणजेच काय, तर आपल्याला फक्त क्रिकेट खेळणारे विद्यार्थी मिळतात. 50 वजा 35 म्हणजे किती आले, तर ते 15 आले. हेच आपल्याला व्हेन आकृतीने देखील ते दाखवता येईल. तर या ठिकाणी आधी विश्वसंच आपण इथे घेऊया. ओके, याला यू विचारात घेऊया. त्यानंतर हा पहिला संच, इथे दुसरा संच. ओके, तर इथे क्रिकेट, फुटबॉल आणि दोन्ही मिळून खेळणारे म्हणजे काय, सी छेद एफ. दोन्ही मिळून खेळणारे विद्यार्थ्यांची संख्या आपल्याला दिलेली आहे, तर ती किती, 25 फुटबॉल खेळणारे विद्यार्थी माहिती आहेत आपल्याला 35, म्हणजेच इथे उरलेले किती असतील तर ते बघूया. 35 वजा 25 म्हणजे नुसते फुटबॉल खेळणारे विद्यार्थी किती, तर 10 झाले तिथे. आता एकूण 50च्या 50 विद्यार्थी खेळतात, म्हणजेच आता इथे किती विद्यार्थी आपल्याला जर शोधायचे असेल तर 50 वजा 25 आणि वजा 10, 50 मधनं 35 गेले म्हणजेच किती मिळाले तर 15 विद्यार्थी हे फक्त काय खेळतात, क्रिकेट खेळतात. ओके, आणि या प्रकारे देखील आपल्याला वेन चित्राने ते शोधता येऊ शकतं आणि सूत्राच्या सहाय्याने आपल्याला ते शोधता येतं. यानंतर बघा पुढचा प्रश्न, ए छेद बी हा रिक्त नाहीये, बी छेद सी हा देखील रिक्त नाहीये, ए छेद सी हा देखील रिक्त नाहीये. यावरून ए छेद बी छेद सी हा रिक्त नाही असे अनुमान काढता येईल का? तुमच्या उत्तराचे समर्थन करा. मग यासाठी बघा या दोन आकृत्या इथे घेतलेल्या आहेत, ए बी सी. इथे या ठिकाणी ए छेद बी घेतलेला आहे, नंतर मग त्याला पुढचा इथे छेद सी घेतलेला आहे. इथे जर बघितलं तर हा जो इथे रेखांकित भाग दाखवला आहे याचा अर्थ काय, ए छेद बी छेद सी मध्ये काहीतरी इथे घटक आहेत. ओके, म्हणजे that is not equals to 5, म्हणजे तो रिक्त नाहीये. आणि इथे जर आपण या प्रकारे देखील ही आकृती काढू शकतो, म्हणजे काय, हा ए छेद बी आला, परंतु सी असा असू शकतो की या दोघांमधला जो काही छेद झालेला असतो त्या सी मध्ये नाहीये, म्हणून सी हा पूर्णपणे कसा आहे तर तो वेगळा आहे. म्हणून ए छेद बी छेद सी हा कसा आहे तर तो रिक्त संच आहे. म्हणून आपण असे अनुमान काढू शकत नाही की ए छेद बी छेद सी हा रिक्त नाही. ओके, म्हणून आपल्याला दोन उत्तर मिळू शकतात, एकतर तो रिक्त आहे आणि तो रिक्त नाही. ओके, आता या ठिकाणी तुम्हाला ते लिहिता येईल, ए छेद बी हा पहिल्या आकृतीत काय तर तो रिक्त नाहीये, पण त्याला जर सी ची जोडी दिली पहिल्या आकृतीमध्ये तर तो रिक्त नाहीये, म्हणजे हा एवढे घटक त्याच्यामध्ये तिघांमध्ये सामायिक येतात. परंतु इथला सी आपण असा पण काढू शकतो, जर त्याला सी ची जोडी दिली तर ए छेद बी छेद सी बरोबर रिक्त, म्हणजेच काहीच नाही, या प्रकारे आपल्याला ते लिहिता येईल. आणि या प्रकारे आपण ही चाचणी या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. यानंतर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.